जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रंगाईपल्ली येथे पालकांकडून शाळेला ताला ठोको आंदोलन करत शाळेला ताळा मारलेला आहे. या शाळेवर एकंदर 1 ते 8वीपर्यंतचे वर्ग असून 140 विद्यार्थी विद्यार्थिनी असून शिक्षक मात्र 3 आहे. गेल्या वर्षी रंगाईपल्ली शाळेमध्ये 6 शिक्षक होते, त्यामधून 3 शिक्षकांची दुसऱ्या शाळेवर बदली करण्यात आली व जे 3 शिक्षक आहेत त्यामधून एक शिक्षकाकडे केंद्रप्रमुख म्हणून चार्ज आहे आणि दुसऱ्या शिक्षकांकडे मुख्याध्यापक म्हणून चार्ज आहे व तिसरे जे शिक्षक आहेत ते एकटे सर्व वर्ग सांभाळतील का? आणि या वर्षी तिथे 8वा वर्ग सुरू करण्यात आला आहे, त्यासाठी 3 कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामधून एक विषय शिक्षक म्हणून काम पाहतात, त्यामधून 2 शिक्षक आज रजेवर आहेत आणि मुख्याध्यापक हे अर्जित रजेवर असल्याचं केंद्रप्रमुख यांनी माहिती दिली आहे. यावेळी गावातील नागरिक आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रंगाईपल्ली, आमच्याकडे 6 शिक्षक होते शाळेमध्ये. आता तर 8वा वर्ग केले, परंतु आता 3च शिक्षक असल्यामुळे एक HM आहे, एक केंद्रप्रमुख आहे, एक शिक्षक आहे. या शिक्षकाने 8 वर्ग सांभाळू शकेल का, हे गावकरी पालकवर्गांच्या बंदीकरण होत आहे, शाळेला ताला मारण्याचा होत आहे. जेव्हापर्यंत जुने शिक्षक जेवढं पाठवायचं आहे तेवढं पाठवल्याशिवाय आम्ही ताला खोलणार नाही, असे पालकवर्गांचा विचार.
नंतर आठवीला B.Ed शिक्षक.
आठवीले B.Ed शिक्षकच तिघ जणांना पाठवायचं असं पालकवर्गांचं म्हणणं आहे, विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
माझं नाव सायना आहे आणि मी 8व्या वर्गात शिकत आहे. आमच्या शाळेत पहिली ते 7वीपर्यंत वर्ग आहे आणि यावर्षी 8वी वर्ग सुरू झाले. पहिल्यांदा आमच्याकडे 6 शिक्षक होते, पण आता तिघांचे दुसऱ्या ठिकाणी पाठवले आहे. पुन्हा आम्हाला जुने शिक्षक पाहिजे
आणि आठवीला B.Ed शिक्षक पाहिजे.
आणि आठवीला B.Ed शिक्षक पाहिजे, असे आमचे म्हणणं आहे. तर या ठिकाणी आज आमचे पालकांचे ताला ठोकण्याची आंदोलन आहे.
सर, मी IJ Khan, मी प्राथमिक शिक्षक म्हणून या ठिकाणी कार्य करत आहे आणि सध्या माझ्याकडे केंद्रप्रमुखाचा प्रभार पण आहे. तर इथं आपल्याकडे 1 ते 8 वर्ग आहेत आणि 6 नियमित शिक्षक होते. त्यापैकी 3 शिक्षक प्रतिनियुक्तीवर दुसऱ्या ठिकाणी दिलेले आहेत.
आणि त्यांच्या जागेवर 3 कंत्राटी शिक्षक पण आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे आमच्याकडे सध्या 6 शिक्षक आहे असं म्हणायला हरकत नाही. पण आमच्या पालकांचे म्हणणे असे आहे की आम्हाला जुने शिक्षक पाहिजे. जर जुने शिक्षक जर आम्हाला परत केले नाही तर आम्ही शाळा बंद आंदोलन करतो, म्हणून त्यांनी या ठिकाणी आज जमाव घातलेला आहे आणि आज शाळा बंद करण्याच्या तयारीत आहेत. आणि त्या 6 शिक्षकापैकी 3 आज कंत्राटी जे शिक्षक होते ते रजेवर आहेत. म्हणजे ते 3 कंत्राटी म्हणण्यापेक्षा एक विशेष शिक्षक आहेत, त्याच्यापैकी 2 कंत्राटी आहेत आणि हे आज रजेवर आहेत. आणि मुख्याध्यापक सरांच्या वैयक्तिक त्यांच्या काही रिलेशनमध्ये त्याची तब्येत खराब असल्यामुळे ते अर्जित रजेवर आहेत. ते 10 दिवसाच्या अर्जित रजा मंजूर करून गेलेले आहेत. तरी आज सध्या आता आम्ही 2 शिक्षक शाळेमध्ये आहोत आणि 2 आहेत म्हणून मी कोटा शाळेवरून एक डेप्युटेशन एका दिवसासाठी मी आज बोलवलेलं आहे. म्हणजे आम्ही आज तिघे जण शाळेमध्ये आहोत.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.